नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 12 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आजच्या दिवशी मार्केटमध्ये आणखी थोडीशी वाढ ही झालेली आहे आणि आज सलग दुसरा दिवस आहे ज्यामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. तर अशीच वाढ कायम राहून मार्केट लवकरच आपल्याला 10,000च्या आसपास जाणार आहे अशी शक्यता आहे. तर आज पाहूयात आज मार्केटमध्ये काय बदल झाला आहे, कुठे मार्केट रेट वाढले आणि कशा पद्धतीनं मार्केट आहे हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, 29 mm मध्ये आजचे जे दर आहेत 54,300 रुपये आहेत. सर्वसाधारण जे स्थानिक दर आहेत साधारणतः 7,500 पासून 7,700 रुपये. तर वायदे बाजारमध्ये किंवा जेनिंग बाजारमध्ये ज्या ठिकाणी कापूस CAIच्या ऑफिशियल रेटवर घेतला जातो त्या ठिकाणी जवळजवळ 8,600 रुपये ते 8,800 रुपयेपर्यंत हे दर राहणार आहेत. त्यासोबत राजस्थानमध्ये आज 100 रुपये वाढले आहेत आणि जो 53,900चा दर आहे तो आज 53,400 54,000 रुपये एवढा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्य प्रदेशमध्ये आज 54,300 रुपये, याच्यामध्ये काहीही वाढ झालेली नाही. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या ठिकाणी सुद्धा 54,400 रुपये मार्केट आहे आणि तिथं सुद्धा आज काही बदल झालेला नाही. मात्र पंजाब, हरियाणा आणि गुजरात या ठिकाणी पुन्हा 100 रुपये इथं वाढ झालेली आहे आणि 53,900चं मार्केट 54,000 एवढं झालेलं आहे. म्हणजे राजस्थान, पंजाब, हरियाणा आणि गुजरात या चारही राज्यांमध्ये आज 100-100 रुपयांनी वाढ झाली. येत्या काही दिवसामध्ये जवळजवळ 10,000पर्यंत, 10,000 म्हणण्यापेक्षा 6,000पर्यंत आणखी गठन वाढू शकतं आणि याच परिस्थितीमध्ये आपल्याला जवळजवळ 2,000 ते 2,500 रुपयांपर्यंत आपल्याला गठन रेटमध्ये वाढ झालेली पाहायला मिळेल. म्हणजे गठनमध्ये जवळजवळ 6,000 रुपये वाढतील. त्यानंतर जे आपली स्थानिक बाजारपेठ आहे त्या ठिकाणी जवळजवळ 3,000 रुपयेपर्यंत दर वाढतील. म्हणजे 10,000च्या नंतर 10,000च्या पुढे आपल्याला कापूस बाजारभाव जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर पाहूयात डेली अपडेट, ज्यामध्ये रोज किती रेट वाढतोय आणि कशा पद्धतीने वाढतोय याची माहिती आपण जाणून घेऊ. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.